मकर राशीच्या व्यक्तींना, मकर राशीच्या जातकांसाठी एट एट पोर्टलची ही रीडिंग आहे. आणि ही रीडिंग मॅच होण्यासाठी तुम्ही आपल्या कुलदेवतेचं नामस्मरण करणे गरजेचं आहे. आणि ह्या माझ्या रीडिंगवर तुम्ही विश्वास ठेवत आहात यासाठी तुम्ही कमेंटमध्ये आपल्या कुलदेवतेचं नाव कमेंट करणं हे खूप गरजेचं आहे. कारण कुठल्याही मंदिरात गेल्यानंतर विश्वास ठेवणे खूप गरजेचं असते आणि विश्वासासाठी आपण देवाला नमस्कार हा नक्की करतो. त्यामुळे आपल्या कुलदेवतेचं नाव कमेंट करायला विसरू नका. मकर राशीसाठी ही एनर्जी पिक होत आहे. मकर राशीसाठी ही एनर्जी कार्ड मकर राशीसाठी ही एनर्जी आहे. येणारे एट एट पोर्टल पौर्णिमेचा काळ आहे. तुमच्यापर्यंत कोणत्या गोष्टी येणार आहेत किंवा निगेटिव्हिटी कोणत्या नष्ट होणार आहेत किंवा नाहीशा होणार आहेत हे आपण बघणार आहोत. एकदम पडले ते कार्ड. ज्यांना ज्यांना पर्सनल रीडिंग हवी आहे, ॲक्च्युली मी अजून सुरुवात केलेली नाही आहे पर्सनल रीडिंगसाठी. जर तसे कोणी मेंबर्स असतील तर मला कमेंट करून नक्की सांगा. King of Swords, Temperance, Ten of Pentacles, Five of Pentacles, the Fool, Justice, Ten of Swords, Ten of for Ten of Fortune. चला, तुम्हाला तुमची एनर्जी पहिलं सुरुवातीला मी सांगते. तुमची एनर्जी आत्ता एट एट पोर्टलच्या अगोदर, एट एट पोर्च पोर्टलच्या अगोदरची एनर्जी मी तुम्हाला सांगत आहे. त्यानंतर एट एट पोर्टल नंतर काय होणार आहे हे सुद्धा तुम्हाला मी यानंतर सांगणार आहे. पण अगोदर असं सांगणार आहे की एट एट पोर्टल म्हणजे आता सध्याची सिच्युएशन, जेव्हा तुम्ही एट एट पोर्टलच्या अगोदर जेव्हा हा व्हिडिओ बघणार आहे तेव्हा तुम्हाला ही एनर्जी कोणती एनर्जी तुम तुम्हाला पे करत आहे किंवा तुम्हाला सांगत आहे हे तुम तुम्ही पहिलं ह्या एनर्जीमधून घेऊ शकता. टेन नंबरचं कार्ड तीन वेळा आलेलं आहे, त्यामुळे एनर्जी असे सांगत आहे की तुम्हाला टेन नंबरची एनर्जी सूर्याची रेमी सु सूर्य सूर्य म्हणजे हे तेजस्वी असते, अग्नी देणारी असते. तुमच्या आयुष्यात असा खूप हॅवी झालेली आहे, काहीतरी गोष्टी त्रासाच्या झालेल्या आहेत, काहीतरी खूप त्रास झालेला आहे तुम्हाला काहीतरी गोष्टीपासून, जेणेकरून मला तर असे अशा गोष्टी यातून दिसत आहेत की तुम्हाला बाहेरची बाधा काहीतरी दिसत आहे. दोन व्यक्ती ज्या आहेत त्या तुम्हाला त्यांनी तुम्हाला निगेटिव्हिटी जास्त सोडलेली आहे, त्यांनी तुम्हाला त्रास देण्याचा प्रयत्न खूप केलेला आहे, तुम्हाला सक्सेस होण्यापासून रोखलेलं आहे, तुम्हाला ग्रोथ होण्यापासून त्यांनी स्टक केलेलं आहे. दोन व्यक्ती जे आहेत त्या व्यक्तींनी तुम्हाला इतकी सिच्युएशन केलेली आहे की तुमची प्रगती त्यांना बघवत नव्हती. त्यांना आयुष्यात तुमचे स्ट्रगल करत होता, एका राजासारखे आयुष्य जगत होता, ते त्यांना बघवत नव्हतं, त्यांना नको होतं. त्यांनी तुमची अशी अवस्था केली आहे की तुम्हाला उठून उभाच राहता आलं नाही पाहिजे, स्वतःच्या पायावर उभाच राहिला नाही पाहिजे, स्वतःचे असे तोंड काळं करून कुठंतरी लपून बसला पाहिजे. इतकी तुमची वाईट एनर्जी तुम्हाला त्यांनी पिक केलेली आहे असं त्यांना वाटत आहे. लांबचे कोणी नसून तुमच्या जवळचेच व्यक्ती ते आहेत असं त्यांना वाटत आहे. पण ह्या एट एट पोर्टलनंतर आयुष्याचं चक्र इतकं जोरात फिरणार आहे, इतकं जोरात ते मॅनिफेस्ट होणार आहे की तुम्हाला साक्षात परमेश्वर परमेश्वर जस्टिसचं जस्टिस देणार आहे. साक्षात परमेश्वर तुमचा न्याय करणार आहे. तुम्हाला त्या ह्या ज्या कोणी निगेटिव्हिटी, जे वाईट लोकं तुमच्यापर्यंत निगेटिव्हिटी सोडत आहेत, ज्या सांग म्हणजे कॅच तुमच्यापर्यंत त्या येत आहेत, तुम्हाला ते कने कनेक्ट होत आहेत, त्या एनर्जीपासून तुम्ही स्वतः बाहेर येणार आहात. जस्टिस तुम्हाला मिळणार आहे, परमेश्वर तुमचा न्याय करणार आहे. तुम्ही खूप त्रासामध्ये आहात आता सध्या, तुम्ही रडत आहात की मला देवा परमेश्वरा यातून मुक्ती दे, मला यातून काहीतरी न्याय दे, एकतरी वाचव किंवा मला मला ह्यातून बाहेर काढ. खूप त्रास होत आहे तुम्हाला, फायनान्शियली होत आहे, फॅमिलीकडून होत आहे, कोण कोणत्याही गोष्टीची ग्रोथ तुमची थांबलेली आहे, स्टक भूमिका झालेली आहे. तुम्हाला बुद्धी भरपूर आहे, तुम्हाला यातून निसटायचं आहे, यातून बाहेर पडायचं आहे, पण तुमची सिच्युएशन अशी झालेली आहे, हातपाय तुमचं पूर्ण गळून पडल्यासारखं झालेलं आहे, ते तुमच्या पूर्ण पाठीत खंजीर खुपसल्यासारखे तुम्हाला तुमच्या जवळच्या व्यक्तीने केलेलं आहे. कुणाचे मित्रमंडळीसुद्धा असतील, कुणाचे भाऊबंदसुद्धा दिसत आहेत, कुणाचे सगळे जवळचेच नातेवाईक दिसत आहेत. यात त्यांनी तुम्हाला इतका त्रास दिलेला आहे, इतकं वेदना दिलेली आहे की त्यांना असं वाटत आहे की तुमची तुमचा आयुष्यात प्रगती झाली नाही पाहिजे, तुमची भूमिका अशी झाली पाहिजे की ह्या कॉईन्स, ह्या पैशापासून तुम्ही अशी सिच्युएशन तुमची झाली पाहिजे, तुमची प्रगती बिलकुल झाली नाही पाहिजे, तुमच्या आयुष्यात सगळे प्रॉब प्रॉब्लेम्स के क्रिएट झाले पाहिजेत, तरच त्यांना असं खूप खुश वाटतं, खुश वाटतं, ते हॅप्पी होतात तुम्हाला बघून, अशी एनर्जी तुमची बघून ते हॅप्पी होतात. पण तुम्ही इथून पुढे एट एट पोर्टलनंतर त्या व्यक्तींना जे तुमच्या आयुष्यात असतील वाईट लोक, वाईट व्यक्ती, त्यांनी ज्यांनी ज्यांनी तुम्हाला त्रास दिला आहे त्या व्यक्तींना तुम्ही कायमचं दूर केलं तरी चालेल, कारण परमेश्वराने स्वतः न्याय दिलेला आहे. एका एका हे जे चक्र आहे ना, हे चक्र आहे आपल्या ब्रह्मांडाचं चक्र आहे. चक्र तुमच्यासाठी ते स्वतः ब्रह्मांड तुमचं वाईट गोष्टी बाजूला फेकण्याचा प्रयत्न साक्षात बर ब्रह्मांड करत आहे. एंजल्स आहेत, साक्ष एंजल्ससुद्धा तुमच्यासाठी एंजल्ससुद्धा तुमच्या तुम्हाला या सिच्युएशनमधून बाहेर काढण्यासाठी प्रयत्न करत आहेत. ते तुम्हाला यातून गाईड करून तुम्हाला सक बाहेर काढणार, तुम्हाला यातून सक्सेस हा मिळणारच आहे. तुम्हाला तुम्हाला हे म्हणतात ना, तुम्हाला ना स्वतः परमेश्वर किंवा तुमची इष्टदेवता जी असेल कोणीतरी, ज्या देवीला तुम्ही घराजवळ कोणतीही देवी असेल ते देवीचं तुमच्यावर लक्ष आहे, तुम तुम्हाला ती देवी बघत आहे. तुमच्या आजूबाजूला ज्या काही गोष्टी आहेत त्या घडत आहेत आणि नंतर तुमची एनर्जी एट एट पोर्टल नंतर साक्षात परमेश्वर जे होती त्या एनर्जीमध्ये तुम्हाला परमेश्वर परमनंटली परमनंटली म्हणजे परत कोणताही दोष तुम्हाला लागू होणार नाही. कोणी काही केलं तरी तुमच्यापर्यंत ते पोचणार नाही. बॉटममध्ये सुद्धा टावर मुमेंट आहे, कारण टावर मुमेंट तुमच्या आयुष्यात येऊन गेलेलं आहे. खूप त्रास वेदना झालेली आहे. तीन एनर्जी दिसत आहेत, तीन व्यक्ती जे आहेत ते तुमच्या आयुष्यात आहेत, कोणतरी आहेत, जवळच्याच व्यक्ती आहेत जे तुमच्या हृदयापर्यंत राहत होते, त्याच लोकांनी तुमच्या हृदयात खंजीर खुपसलेला आहे. तुमची ही अवस्था केलेली आहे, त्यांनी तुमची ही अवस्था केलेली आहे, खूप वेदना दिलेली आहे, तुम्ही खूप त्रास सहन केलेला आहे. एट एट पोर्टल हेच तुम्हाला घेऊन येत आहे. साक्षात परमेश्वर तुमचा न्याय करणार आहे आणि ही कळकळीची विनंती आहे तुम्हाला, कारण ह्या एनर्जीमधून तुम्हाला बाहेर पडायचं असेल तर परमेश्वरावर तुम्हाला विश्वास ठेवला पाहिजे. विश्वास ठेवण्यासाठी तुम्ही नक्की कमेंटमध्ये तुमच्या कुलदेवतेचं नाव घेऊन देवतेला प्रार्थना करा की देवा मला या सिच्युएशनमधून, या परिस्थितीमधून लवकरात लवकर बाहेर काढ, अशी प्रार्थना करा. तुम्ही म कमेंटमध्ये नाही, साक्षात परमेश्वराला तुम्ही सांगायचं आहे की परमेश्वरा मला या मला या सिच्युएशनमधून बाहेर काढा, मला ही एनर्जीतून लवकरात लवकर होता होईल तेवढं ही एनर्जी माझ्यापासून दूर घालवा. साक्षात परमे तुम्हाला या एनर्जीतून बाहेर काढणार आहेत. तुम्ही विश्वास ठेवणं गरजेचं आहे. Thank you. Shri Swami Samarth. Reading आवडली असली तर सस सबस्क्राईब करा, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापुढे लवकरात लवकर येत राहतील.